जय भीम मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुका महाराष्ट्रामधील विदर्भामध्ये प्रामुख्याने ह्या निवडणुका आहेत. आपण बघू शकता की विदर्भातील राजकारण एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि दुसरीकडे महायुती म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी असे महायुती आणि तिसरीकडे vanchit bahujan aghadi. Vanchit bahujan आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी नागपूरमध्ये नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहेत आणि काँग्रेसचे विकास ठाकरे हे नितीन गडकरींना टक्कर देण्यासाठी उभे आहेत आणि vanchit bahujan आघाडीने काँग्रेसचे विकासजी ठाकरे यांना पाठिंबा दिला आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये पण शाहू महाराज यांना पण पाठिंबा दिला आहे आणि दुसरीकडे अजून vanchit bahujan आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी म्हटले आहे की तुम्ही आम्हाला अजून 5 जागा सांगा, त्या 5 जागेवर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. prakash ambedkar यांच्या मनात काय आहे? यांनी नागपूरमध्ये काँग्रेसला का पाठिंबा दिला? कारण की त्यांच्या मनात आहे की नागपूरमध्ये RSS विचारधारा आणि BJP जो हुकुमशाही चालत आहे त्याच्या विरुद्ध जर लढायचं असेल, त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी म्हणून काँग्रेसचे विकास ठाकरे यांना पाठिंबा दिला आहे. आणि जर नागपूरमधून नितीन गडकरी जर हरले आणि काँग्रेसचे विजय ठाकरे विजयी झाले तर एक देशामध्ये एक नवीन संदेश जाईल आणि त्याच्यामुळे जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची जी नागपूरमध्ये आहे एक फुले शाहू आंबेडकरीचा विचाराचा एक संदेश मिळेल. त्यामुळे प्रकाश आंबेडकरने काँग्रेसच्या नेत्याला विकास ठाकरे यांना पाठिंबा दिला आहे आणि तो पाठिंबा काँग्रेसनं पण स्वीकारला आहे. त्याच्यामुळे नागपूरमध्ये निवडणूक ही चुरशीची होणार आहे, कारण ह्यामध्ये vanchit bahujan aghadiचा कॅन्डिडेट नसल्यामुळे जे बौद्ध मत आहेत ते काँग्रेसकडे वळणार आहेत. आणि आपण बघू शकता की नागपूरमध्ये जास्तीत जास्त हे बौद्ध मत आहेत आणि या बौद्ध मताच्या जोरावर काँग्रेसचे उमेदवार विकासजी ठाकरे हे निवडून येऊ शकतात असं मला वाटतंय. आणि म्हणूनच prakash ambedkar यांनी काँग्रेसला पाठिंबा देऊन एक RSSच्या विरुद्ध आणि नागपुरात दीक्षाभूमी पण आहे, त्याच्यामुळे त्यांनी पाठिंबा देऊन एक वेगळा संदेश देशात जाण्यासाठी आणि जर का RSSचे जर का भाजपचे उमेदवार नितीन गडकरी जर नागपूरमधून हरले आणि काँग्रेसचे नेते विकासजी ठाकरे हे जर जिंकले तर एक वेगळं समीकरण, एक वेगळं चित्र देशामध्ये उभं राहू शकते. त्याचमुळे vanchit bahujan aghadiचे नेते prakash ambedkar यांनी जाहीरपणे काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये नाना पटोले यांनी काही आक्षेप नोंदविले, परंतु प्रकाश आंबेडकरांनी त्यांना त्यांचं उत्तर दिलं. prakash ambedkar हे नेहमी फुले शाहू आंबेडकरी विचाराचे पाईक आहेत आणि ते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यामुळे त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना देशाची जाण आहे आणि नागपूरची बी जाण आहे. तो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आणि तुम्हाला यामध्ये काय वाटते की नागपूरमध्ये काँग्रेस विजयी होऊ शकते, काँग्रेसचे उमेदवार विकासजी ठाकरे निवडून येऊ शकतात की भाजपचे उमेदवार नितीनजी गडकरी निवडून येऊ शकतात, हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. Thank you. जय भीम, जय संविधान.